कल्याण डोंबिवलीतील वैद्यकीय क्षेत्रातील अत्यंत आनंद आणि अभिमान वाटेल अशी एक बातमी समोर आली आहे. कल्याणातील जी प्लस रुग्णालयात हृदयविकाराच्या उपचारांमध्ये अतिशय अवघड समजली जाणारी ट्रायफिकेशनची अँजिओप्लास्टी यशस्वीपणे पार पडली आहे. विशेष म्हणजे ठाणे पलीकडील रुग्णालयात पहिल्यांदाच ही अँजिओप्लास्टी सर्जरी यशस्वीपणे झाल्याने कल्याणच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. कल्याण पश्चिमेच्या खडकपाडा परिसरातील G plus super speciality heart care रुग्णालयात काही दिवसांपूर्वी छातीत दुखू लागल्यानं एकोणऐंशी वर्षाची व्यक्ती उपचारासाठी आली होती. त्यावेळी झालेल्या वैद्यकीय तपासणीत त्यांच्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या तब्बल तीन महत्त्वाच्या रक्तवाहिन्यांमध्ये सुमारे ऐंशी ते नव्वद टक्के ब्लॉकेज आढळून आलं. त्यामुळे त्यांच्यावर तातडीने बायपास सर्जरी करण्याचा सल्ला या रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून देण्यात आला. मात्र रुग्णाचं वय विचारात घेऊन त्यांच्या नातेवाईकांनी त्याला नकार दिल्याची माहिती जी प्लस रुग्णालयाकडून देण्यात आली. परंतु रुग्णाच्या जीवाला असणारा धोका पाहता ट्रायफिकेशन अँजिओप्लास्टीचा पर्याय मुख्य कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अमोलजी चव्हाण यांनी त्यांच्या नातेवाईकांना सांगितला, ज्याला या रुग्णाच्या नातेवाईकांनी मंजुरी दिली. तरी ट्रायफिकेशन अँजिओप्लास्टी करताना हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या इतर नसा बंद पडण्याचा धोका होता. मात्र कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अमोलजी चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय शर्थीचे प्रयत्न करत एकाच वेळी तीन स्टेन्ट्स टाकून हृदयाचा पुरवठा पुन्हा सुरळीत करत या रुग्णाचे प्राण वाचवलेत आणि अत्यंत किचकट असणारी ही अँजिओप्लास्टी यशस्वीपणे पूर्ण केली. डॉक्टर चव्हाण यांना ही अवघड अँजिओप्लास्टी पूर्ण करण्यासाठी तब्बल अडीच तास लागले. तर यासाठी डॉक्टर चव्हाण यांना डॉक्टर ऋषिकेश गोसावी, डॉक्टर सागर श्याम धिवार, संचालक विजय डी राठोड, व्यवस्थापक डॉक्टर अजय सोनावणे, नागेश पगारे आणि अशोक भांगे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, डायरेक्टर आणि interventional cardiologist, G plus heart hospital, Khadakpada, Kalyan येथे. <clears throat> एकोणतीस तारखेला आपल्याकडे seventy nine year old male एक पेशंट आले होते. त्यांना छातीमध्ये तीव्र वेदना होत होती. आपण त्यांना ई सी जी केला. त्याच्यामध्ये आपल्याला कळलं की त्यांना हार्ट अटॅक आहे, अँटेरियर वॉल मायोकार्डियल इन्फार्क्शन ज्याला म्हणतात. म्हणून आपण त्यांना इमिजिएटली अँजिओग्राफीसाठी घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळलं की त्यांना तिन्ही वेसल्समध्ये ब्लॉकेज आहेत, इन्क्लुडिंग लेफ्ट मेन, म्हणजे टोटल चार ब्लॉकेज त्यांना ॲट ए टाईम होते. त्यामुळे इमिजिएटली इमर्जन्सीमध्ये आपण त्यांची बलून अँजिओप्लास्टी केली आणि त्यांना रिलीफ दिलं. आणि चार जागेवर ब्लॉकेज असल्यामुळे त्यांना आपण बायपासचा ऑप्शन दिला होता. पण पेशंट वयोवृद्ध असल्यामुळे आणि बायपासची रिस्क अत्यंत जास्त असल्यामुळे त्यांना आपण सेकंड ऑप्शन अँजिओप्लास्टी, ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टीचा ऑप्शन दिला. रिलेटिव्ह लो रिलेटिव्हनी म्हणजे त्यांच्या मुलांनी ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टीचा प्रिफरन्स दिला.
आप म्हणून आपण नेक्स्ट डे ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टीसाठी प्लॅन केला. ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टी ही अत्यंत अ, मोजक्या ठिकाणीच होते आणि रेअरली होते. ट्रायफ प ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टी खूप जास्त हाय रिस्क कॅरी करते. इंट्रा ऑपरेटिव्ह आणि पोस्ट ऑपरेटिव्हसुद्धा रिस्क जास्त असते आणि ती अँजिओप्लास्टी आपल्या जी प्लस हार्ट हॉस्पिटलमध्ये यशस्वी अ, य- यशस्वीरित्या झाली आहे आणि पोस्ट प्रोसिजर पेशंट अत्यंत स्टेबल आहे आणि within two days he started walking.